Lokmat फिल्मीच्या नादखुळा रंगोत्सवाचा रंग किती चढलाय हे prabhakar more यांच्याकडे बघून कळतंय. प्रभादादा, खूप खूप स्वागत लोकमत फिल्मीच्या नादखुळा रंगोत्सवात. आणि कशी वाटली आजची होळी?
अ, खूप सुंदर मजा आली. अ, होळी म्हणजे हा आमचा मोठा सण अ, कोकणातल्या लोकांचा, तुम्हाला तर माहिती आहे. म्हणजे माड तोडणं, होम लागणं, बाकी पालखी घरोघरी फिरणं. आणि आज लोकमत फिल्मीने आज हा रंगोत्सव अ, साजरा केला आहे. म्हणजे आमच्यासोबत आमच्या हास्य जत्रेच्या टीमबरोबर आम्ही खूप धमाल केले, मौज मस्ती धिंगाणा केला अगदी. आणि हवा तेवढा आम्ही रंग उधळला आहे. आणि असाच रंग आमच्या आयुष्यात सतत उधळत राहो आणि तुमच्याही आयुष्यात राहो अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. काय समजले?
क्या बात आहे. मला असं वाटतं की प्रभादादांसोबत रसिका आहे, तुम्हा दोघांची जोडी आम्हाला खूप आवडते, म्हणून आज मी तुम्हाला हक्काने इथे सांगितलं की दोघांनी एकत्र इंटरव्ह्यू द्या. रसिका, कसं एन्जॉय केलं सगळं?
अ, खूपच मजा केली, खूपच मजा केली. म्हणजे मला सांगायला आवडेल की लग्नापूर्वी हा असा धत्तिंग धिंगाणा मी करायचे. म्हणजे मी परेलमध्ये राहायला होते आणि अ, परेलमध्ये आम्ही शाळा कॉलेजमध्ये असताना श टेरेसवर जाऊन रंगपंचमीच्या दिवशी हक्काने म्हणजे ते अ, बादली घ्यायची, त्यात कलर टाकायचा, मग ते पाण्यात मिक्स करायचा, मग पिचकारीने मारायचा, असं सगळं केलेलं आहे. आणि अ, पुरणपोळी अर्थात. पण लग्नानंतर चिपळूणला माझं सासर आहे, तर तिकडे प्रभादादा म्हणाले तसं की अ, घरात देव येतात, पालखी येते आणि मग ओटी भरणं आणि अ, खरंच खूप असा मोठा समारंभ असतो तो. होम पेटतो, म्हणजे गावी होळीला होम पेटला असं म्हणतात. तर त्याची एक विशिष्ट तारीख असते. म्हणजे मला वाटतं एक ना, हां, आणि एक साधारण कितीतरी दिवसांचा तो एक अ, होळी उत्सव चालू असतो कोकणामध्ये.
पौर्णिमा आणि भद्रा. अ, अ, कोकणामध्ये अ, म, उत्सव म्हणजे अ, कसा आहे, जेव्हा शिमगा सुरू होतो म्हणजे माड तुटल्यापासून तर तो गुढीपाडव्यापर्यंत.
हम्म. हम्म.
गुढीपाडव्याच्या दिवशी अ, जी पालखी आहे, म्हणजे जो ग्रामदैवत असते आपलं, ज्या पाषाणमूर्ती असतात, तर ते तिथं पालखी जाते आणि तिथं समारोप होतो.
बरोबर.
आणि रात्री अ, गोंधळ असतो देवीचा, आपलं गोंधळ जागरण म्हटलं जातं.
हां. हो, पालखी नाचवली जाते. तर हे सगळं लग्नानंतर मला अनुभवता आलं आणि मी प्रयत्न करत असते की अ, होळीच्या दरम्यान मला तो सगळा अ, सोहळा पाहता यावा आणि अ, देवाचं दर्शन घेता यावं. आपल्या घरात देव येतात, तर त्यानिमित्ताने गावी जाण्याचा प्रयत्न असतो, पण शूटिंगमुळे किंवा काही निमित्ताने जर जाता नाही आलं तर असंही होतं. तर अ, लोकमतने आमच्यासाठी हा उ- अ, जो काही अ, सोहळा अ, आयोजित केला होता, सोहळाच म्हणेन, कारण आम्ही खूप मज्जा केली. म्हणजे शूटिंग आणि या सगळ्या धकाधकीच्या जीवनामध्ये ना कधी कधी आपल्यातलं लहान मूल हरवत असतं असं वाटतं मला. आणि आज म्हणजे आम्ही खूप धिंगाणा केला आहे. म्हणजे गाणी काय गायलोय, नाचलोय काय, रंग एकमेकांवर, आधी सगळ्यांना इन्स्ट्रक्शन आहे प्लीज रंग जास्त नको, जास्त नको, असं करून मीच सगळ्यांना खूप रंगवलंय आणि मलाही लोकांनी रंगवलंय. तर खूप मज्जा आली. तर त्यासाठी लोकमत अ, फिल्मीचे खूप खूप आभार की पुन्हा एकदा लहानपणात आम्हाला घेऊन गेलात. आणि अ, लोकमत फिल्मीच्या सगळ्या प्रेक्षकांना होळीच्या, धुळवडीच्या, रंगपंचमीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि तुमच्यातलं लहानपण हरवू देऊ नका, तुमच्यातलं लहान मूल हरवू देऊ नका. तुम्ही हक्काने बिनधास्त होळी खेळा, पण पण जपून खेळा, पाण्याचा अपव्यय टाळा आणि अ, आपल्या शरीराला, आपल्या स्किनला अ, त्रास होणार नाही, इतरांच्या स्किनला त्रास होणार नाही म्हणून अ, जे काही नॅचरल रंग असतात किंवा हल्ली काय म्हणतात रे?
Eco friendly.
Eco friendly कलर्सने होळी खेळा, अशी मी सगळ्यांना विनंती करते.
अगदी. आणि म्हणून रसिका, आम्ही देखील आजच्या होळीमध्ये पूर्णतः इको फ्रेंडली रंगच वापरले, कारण की शेवटी कलाकारांसाठी स्किन महत्त्वाची असते आणि कुणासाठीही ती स्किन महत्त्वाची असते, म्हणून आजची होळी इको फ्रेंडली होती. पण प्रभादादा, मला तुम्हाला विचारायचं आहे की होळी म्हटलं की किस्से असतात, कारण की होळी हा सण असा आहे की मजा, मस्ती, गंमत, म्हणजे त्याला शिस्त असते पण एक धतिंगपणा असतो, एक गमती असते. अशी कधी गंमत केली आहे का किंवा असा काही किस्सा केला आहे का?
नाही, किस्सा म्हणजे गमतीशीर किस्से तर घडत असतात, पण मी कोकणातली एक गोष्ट सांगू इच्छितो. अ, शिमगा, शिमगा म्हणजे बॉम्ब मारणे, बरोबर आहे? म्हणजे फाक पडणे, होळी लावणे, होम लावणे. तर पूर्वी आमच्या कोकणामध्ये फार जरा गोष्टी फार वेगळ्या होत्या, की अ, शिमगा असा सण की सगळा गाव एकत्र असतो त्या शिमग्याच्या निमित्ताने आणि अ, तिथे गाव आलं की मग तिथे सगळ्या वादावादी सुरू व्हायच्या पूर्वी. क कदाचित त्या लोकांची मनस्थिती तशी असेल आत आणि त्या वादावादीमध्ये अ, फार भांडणं व्हायची. पण आता जेव्हा आम्ही शिमग्याला गावी जातो तेव्हा एकोप्याने हा शिमगा साजरा केला जातो. त्या फार आनंद वाटतो. कारण काय आहे की अ, त्या दिवशी तुमच्या जाग्यावरनं वाद असतील, जमिनीवरनं वाद असतील, ह्या गोष्टीत फार लोकं अडकलेले होते पहिल्यांदा. आणि आता तो प्रकार नाही आहे. आता मनोभावे अ, शिमग्याची देवीची अ, मनोभावे सेवा करतात. आणि गमती म्हणजे कसं की अ, होम लागणं, माड तुटणं ह्या गोष्टी. आणि मे मेन मुळात मला खरं सांगायचं तुम्हाला, कोकणामध्ये जेव्हा होळी असते, हा शिमगा जेव्हा सण साजरा केला जातो, तेव्हा पालखीजवळ, देवाजवळ, होमाजवळ कोणी ड्रिंक करत नाही. सगळे निर्व्यसनी असतात त्या दिवशी, दारू न पिता सगळे सण साजरा करतात आणि आनंदात साजरा करतात. ही फार सांगण्यासारखी गोष्ट आहे.
क्या बात आहे. रसिका, तू सांगितलं की तू परेलमध्ये वाढली आहेस आणि परेल म्हणजे परेलमध्ये अनेक कोकणातली लोकं आहेत आणि परेल एक मुंबईचा एक टच, म्हणजे काय म्हणतात, मुंबईतली होळी सुद्धा परेलमध्ये तितक्याच आनंदाने साजरी केली जाते. तुझ्या लहानपणी तुझ्या मित्रमैत्रिणींसोबतची पण एक चाळीतली होळी असते ना, एकमेकांना लोळवा भरवा, असे काही किस्से, असे काही किडे कधी केलेस?
अ, नाही, <laughs> एवढं नाही केलंय. पण हां, म्हणजे अ, टेरेसवर जाऊन, आपल्या बिल्डिंगची जी टेरेस असते तिथे जाऊन जे काही आम्ही तीन चार अ, फ्लोअरवरच्या आम आमचा एक जो ग्रुप जमलेला असायचा, तर त्यांचं ठरलेलं असायचं की बादलीत रंग, म्हणजे अगदी आम आमची तशी बालिश होळीच होती. <laughs> पिचकारीने रंग उडवा आणि तेव्हा तेव्हा इको फ्रेंडली कलर्स वगैरे असं काही नव्हतं. पण मग ते सगळं व्हायचं की अंगाला तेल लावून जा, वेणी बांधून जा, म्हणजे इथे तिथे कलर रांग राग लागायला नको किंवा हां, किंवा घरच्यांकडनं परमिशन पण काढायची त्याच्यासाठी.
घरच्यांचे इन्स्ट्रक्शन
तर जरा घरी स्ट्रिक्ट असल्यामुळे तर हे सगळे प्रकार व्हायचे. पण हां, नंतर मग ते साठलेलं पाणी असतं ना खाली, मग त्याच्यामध्ये एकमेकांना पाय खेचणं वगैरे हे सगळं व्हायचं. तर आता मला ते काही असं <laughs> ती छपरीगिरी सगळी केली आहे, म्हणजे मज्जा आली.
आणि त्याच्याशिवाय मजाच नाही, म्हणजे माझं वाटतं सगळ्यांचं बालपण ते तसंच असायला हवं, कारण त्याच्याशिवाय मजा नाहीये.
हो, हो, अर्थात. एक्झॅक्टली.
प्रभा दादा, खूप सुंदर गप्पा झाल्या, पण मला असं वाटतं की जाता जाता Prabhakar More म्हणजे चिपळूणचे पारसमणी. आता हे जवळजवळ उभ्या महाराष्ट्राला काही देशाला समजलेले, पण मला असं वाटतं की त्याच पारसमणींकडनं आम्हाला हटके स्टाईलनं, तुमच्या स्टाईलनं होळीच्या शुभेच्छा हव्यात सर्व रसिकांना.
जय देवा महाराजा, बारा गावच्या बारा राटीच्या बारा वहिवाटीच्या महाराजा.
होय महाराजा,
तर देवा महाराजा सालाबादप्रमाणे हा आपल्या ग्रामदेवतेचा शिमगा आलेला आहे. तर देवा माझ्या संपूर्ण म्हणजे आमच्या संपूर्ण प्रेक्षकांना, लोकमतच्या आमच्या सोनी मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना हा चांगला आशीर्वाद दे, त्यांना हातापायी चांगलं सांभाळ आणि त्यांच्यावर कुणी काही करणी धरणी केली असेल तर वडाची साल पिंपळा लाव आणि पिंपळाची साल वडा लावून जर काय असेल तर तुझ्या पायाखाली घे आणि सगळ्यांना नायनाट कर रे महाराजा.
होय महाराजा,
तर देवा महाराजा अशीच आमची होली चांगली साजरी होऊन दे आणि आमची अशीच भरभराट होऊ दे. तशी सगळ्या रसिक प्रेक्षकांची अख्ख्या आमचा जे प्रेक्षक आमच्यावर जे प्रेम करतात त्यांना सुख, शांती, समाधान, आरोग्य, धनलाभ चांगलं लाभू दे आणि त्यांच्या मुलाबाळांना शिक्षणात चांगली प्रगती होऊ दे, नोकरी धंदा मिळू दे आणि असंच यशस्वी पथावर चढू दे रे महाराजा.
होय महाराजा.
होय महाराजा.
धन्यवाद प्रभादादा, धन्यवाद रसिका, खूप खूप शुभेच्छा.